शेवगाव शहरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद, नागरिक भयभीत, प्रशासनाकडून दुर्लक्ष. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचे नगर परिषदेकडून उल्लंघन. शेवगाव शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा उच्छाद दिवसेंदिवस वाढत असून नागरिक, शाळकरी मुले तसेच ज्येष्ठ नागरिक या सर्वच वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले. शहरातील मुख्य रस्ते, बाजारपेठा, शाळांच्या परिसरात तसेच वसाहतींमध्ये भटक्या कुत्र्यांचे थवे दिसत असून रात्रीच्या वेळी बाहेर पडणे अनेकांना धोक्याचे ठरत आहे. त्यामुळे शेवगाव नगर परिषद ही सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन करत असल्याचे दिसत आहे. गेल्या काही दिवसात शहरातील विविध भागात भटक्या कुत्र्यांच्या चावण्याच्या काही घटना घडल्याचे समजते. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी शहरवासियांकडून केली जाते. शाळकरी मुले शाळेत ये जा करताना कुत्र्यांच्या भीतीने घाबरलेली दिसतात. काही ठिकाणी ज्येष्ठ नागरिक व महिला सकाळच्या किंवा संध्याकाळच्या जेवणाच्या फिरण्यास जाण्यास टाळाटाळ करत आहेत. रस्त्यावर कुत्र्यांचे साम्राज्य असल्याने वाहतुकीलाही अडथळा निर्माण होत आहे. नगर परिषदेच्या दुर्लक्षपणामुळे हा प्रश्न अधिक तीव्र झाला असल्याची नागरिकांची भावना आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या गजरात शहरातील कुत्र्यांचे नियंत्रण मात्र प्रशासनाचा आवाक्याबाहेर गेले आहे. संबंधित विभागाकडून निर्बंध, बंध्याकरण मोहीम किंवा निवारा केंद्राबाबत कोणतीही ठोस कारवाई दिसून येत नाही. शहरातील नागरिकांनी सोशल मीडियाद्वारे आणि निवेदनाद्वारे वारंवार तक्रारी केल्या असून कुत्र्यांचा उच्छाद थांबविण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक पातळीवर जोर धरत आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन भटक्या कुत्र्यांना नियंत्रण आणावे, नाहीतर नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल असा इशारा नागरिकांकडून देण्यात येत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचे शेवगाव नगर परिषदेकडून उल्लंघन. सर्वोच्च न्यायालयाने भटक्या कुत्र्यांवर तात्काळ प्रतिबंध घालण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार तात्काळ कुत्र्यांची नसबंदी व लसीकरण करणे हे गरजेचे आहे, परंतु असे कुठेही शहरामध्ये होताना दिसत नाहीये. प्रतिनिधी Ayyaz Shaikh, A T V news, Ahilyanagar.